फेब्रुवारी 2026, वार आहे मंगळवार. काल सोलापूर मार्केट येथे आपल्याला जी बाजारभावाची परिस्थिती दिसली होती ती 12.5, 13.5 रुपये असा सरासरी बाजारभाव आपल्याला दिसून आला होता. परत एकदा सांगतोय, 12.5 रुपये, 13.5 रुपये असा सरासरी बाजारभाव आपल्याला काल दिसून आला होता आणि 14 रुपये, 15 रुपये हे आपल्याला एक नंबर कांद्याला दिसून आला होता. 17 रुपये ते 20 रुपये आणि अपवाद लॉट हे 22 रुपये फक्त आपल्याला फुरसुंगी मालाला आपल्याला दिसून आला होता. लाल कांदा 14 रुपये, 15 रुपयेपर्यंत दिसून आला होता. आवाज येतोय का एकदा मला सर्वांनी कन्फर्म करा. आज सोलापूर मार्केट येथे 280 गाड्यांची आपल्याला आवक आलेली दिसून होती. 280 गाड्यांची आज आपल्याला सोलापूर मार्केटमध्ये आवक आलेली आहे. काल देशात, परवा दिवशी देशात अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला होता की बजेट सादर केला होता, पण या बजेटने शेतकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या का हे महत्त्वाचा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जे अपेक्षा आहेत ते पूर्ण झालेलं आहे का हे हा मोठा प्रश्न आहे. आला का?
तुमचं लाईव्ह असतं बघतो.
चालू झाला. हा, चला.
होय, हैदराबाद 21 गेले म्हणून सांगा.
होय, आज काय 21 गेले का? बरं बरं. काय नाव तुमचं?
अशोक हाकारे कोणी.
अशोक हाकारे यांच्याकडून माहिती मिळालेली आहे. हैदराबाद मार्केटमध्ये 20 रुपये, 21 रुपये एक नंबर भाव असं त्यांच्याकडून माहिती आता ते सांगितलेले आहेत. पण शेतकरी मित्रांनो, खरं तर जो बजेट काढला गेलेला आहे कालचा, त्या हिशोबाने खरा प्रश्न निर्माण झालेला आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये. यांच्यासाठी काहीही बजेटमध्ये बोललं गेलेलं नाही आहे. विशेषतः आपण कांदा उत्पादक शेतकरी आहोत. गेल्या अनेक महिन्यापासून आपण ज्या परिस्थितीत आहोत ती सगळी देशाला माहीत आहे. गेल्या 10 महिन्यापासून खरं तर कांद्याचे भाव कोसळलेले आहेत, उत्पादन खर्च निघत नाही आणि शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. बघायचं गेलं तर जो बी बियाणं आहे, औषध आहे किंवा कांद्यांची काढणी मजुरी आहे, पाणी, वीज आहे, सगळ्यावर खर्च जास्त आहे, पण बाजारात कांद्याला काहीही भाव मिळत नाही आहे. लिलावात आपल्याला मातीमोल बाजारभाव बघायला भेटत आहे, 10 रुपये, 12 रुपये, 15 रुपये अशी अवस्था सध्याला आपल्याला दिसून येत आहे. 200 लोक आपण सध्याला आहोत. 17 जणांनी लाईक केलेला आहे. सर्वांना मनापासून धन्यवाद. विनायक मोपकर सर्वात पहिला कमेंट आहे. विनायक मोपकर धन्यवाद, रामराम, नमस्कार. बसवा रामकृष्ण हरी, कांदा बाजार. संतोष काटकर नमस्कार.
खरं तर परवा दिवशी अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांच्याकडून बजेटकडून जी अपेक्षा आपल्याला पाहिजे होती, कांदा खरं तर 2-3 मुद्दे आहेत. कांदा उत्पादकांसाठी काहीतरी ठोस घोषणा होईल आपल्याला बजेटद्वारे अशी आशा होती. कांद्याला हमी भाव मिळावा अशी आशा होती. निर्यात धोरण काहीतरी शिथिलता येईल, निर्यात धोरणामध्ये बदल होईल असं काहीही या बजेटमध्ये बोललं गेलेलं नाही आहे. साठवणूक आणि प्रक्रिया उद्योगांना चालना मिळेल अशा कोणत्याही मुद्द्यावर बोलणं झालेलं नाही आहे स्पष्टपणे. पण दुर्दैवाने यंदाच्या बजेटमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कुठलाही स्थान त्यांनी निवड केलेलं नाही आहे. महाराष्ट्र खरं तर हा कांद्याचा प्रमुख राज्य आहे. नाशिक म्हणा, लासलगाव म्हणा, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे सगळीकडेच कांदा पिकतो, तरीही बजेटमध्ये कांद्याचा उल्लेख केलेला नाही. ही शेतकऱ्यांची अत्यंत वेदनादायक बाब आहे. घंटा वाजलेला आहे. शेतकरी आता आपण लिलावाला सुरुवात झालेली आहे, घंटा वाजलेला आहे. आज 280 गाड्यांची सोलापूर मार्केटमध्ये आवक आहे. आवाज येतोय का माझा एकदा कमेंट करा. लिलावाला सुरुवात होत आहे आता. आज सोलापूर मार्केटमध्ये एकूण 280 गाड्यांची आवक आहे. काल आपल्याला 12 रुपये ते 15 रुपयेपर्यंत बाजारभाव बघायला भेटला होता. फुरसुंगी कांद्याचा लॉट जास्त करून आपल्याला एक 2-3 रुपयाने लाल कांद्यापेक्षा आपल्याला जास्त बघायला भेटतोय. या ठिकाणी आपल्याला काल अशा कांद्याला चांगला 22 रुपयेपर्यंत, 20 रुपयेपर्यंत फुरसुंगी कांद्याला बाजारभाव बघायला भेटला होता. तर इथेपर्यंत यायला कमीत कमी एक 7 ते 8 लॉट आहेत फुरसुंगीपर्यंत यायला. तिकडे पण बघू शकता चांगला क्वालिटी डॉलर साईज आहे फुरसुंगीचा. लिलावाला सुरुवात झालेली आहे. 7-8 लॉट आहेत. आपल्याला फुरसुंगीचा बाजारभाव झाल्याच्या नंतर ना आपण नवीन लाल कांद्याकडं म्हणजे लाल कांद्याकडचा बाजारभाव बघूया.
आणि त्यानंतर लाल कांद्याकडे जाऊयात. सुरुवातीला इथं अहो काय राव, तुम्ही 500
मामाला का बरं फुरसुंगीचा किती गेलाय?
1200.
12 रुपये गेलाय. फुरसुंगी गोल्टी 12 रुपये गेलेला आहे. आता त्याच्या समोरची साईज थोडी साईज आहे, मीडियम गोल्टी आहे, 13 रुपये चालू आहे. आपल्याला आज मागणी बघायची आहे, मागणी कशी आहे आणि बाजारभाव काय रेंज पकडते बघायचा आहे. 5 ते 6 लॉट आपल्याला या ठिकाणी फुरसुंगीचा लॉट आहे. एवढे 5-6 लॉट झाल्याच्या नंतर आपण लाल कांद्याकडे जाऊया. 1450 रुपये, ओके, 1500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आता जो 15 रुपयाने गेलेला आहे त्याच्यापेक्षा चांगली साईज आपल्याला बघायला भेटेल. आता अंदाज कमेंट करा.
16 रुपये चालू आहे. फुरसुंगीचा लॉट आपण बघत आहोत. 17 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. आजचा लिलाव वाटत आहे एक्सप्रेस पकडलेला आहे. फुरसुंगीला मात्र एक्सप्रेस पकडलेला आहे असा अंदाज येतोय. 1700 रुपयापर्यंत चालू आहे. कांद्यामध्ये बघायचं झालं तर पिवळे कांदे पडलेले आहेत. थोडं पाणी जास्त झालेलं असू शकतंय.
200 पेक्षा जास्त शेतकरी पाहत आहेत.
फुरसुंगीचा लिलाव आपण बघत आहोत.
200 लोक पाहत आहेत.
17 रुपये पर्यंत लिलाव चालू आहे. पिशवी फोडायला लावलेले आहेत. 17 रुपयाच्या पुढे हा जाऊ शकते. क्वालिटी कांदा आहे, घट्ट आहे, पण त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही डागेल कांदे पडत आहेत. पाणी जास्त झालेला असा काल आपण चर्चा केली होती. 17 रुपयेपर्यंत सध्याला चालू आहे. व्यापारी एकमेकांकडे बघून थोडा थोडा हळूहळू
आहेत एक दोन दिवसामध्ये.
20 पैसे, 40 पैसे, 50 पैसे वाढवण्याचा प्रयत्न आपल्याला.
कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी कांदा खरेदीमध्ये असल्यामुळे कांदा चांगले.
नेताजी नमस्कार. 1710 रुपये बघू शकता तुम्ही. 1710 रुपयापाशी लिलाव हा स्थिर झालेला आहे. गंभीर लिलाव चालू आहे. सावध पद्धतीने आपल्याला लिलाव दिसू शकतो. 1710 रुपये याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीचा वक्कल आपण मागाशी तुम्हाला मी दाखवलेला आहे तिकडे डाव्या साईडला. 17 रुपये ते 20 रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. आता हा जो 1710 रुपये लिलाव चालू आहे, 50 ते 52 पिशवीचा लॉट आहे. याच्यामध्ये काही कांदे, काही म्हणण्यापेक्षा 5 ते 10% जे कांदे आहेत ते डागेल आहेत, पिवळे आहेत. शांत सावध असा बाजारभाव आपल्याला गंभीर बाजारभाव दिसत आहे 1710 रुपयेपर्यंत. एकदा मी कांदा झूम करून दाखवतोय तुम्हाला, व्यवस्थित दिसतोय का क्वालिटी बघा.
1710 रुपये. सर 1720 रुपये.
10-10 पैशाने हळूहळू हा बाजारभाव वाढतोय. फुरसुंगीचा आपण लॉट बघत आहोत.
1720 रुपये. 1730 रुपये.
विनय दिवे बरोबर आहे. आवकमध्ये घट आहे.
1730 रुपये. 1750.
10-10 पैशाने वाढून 50 पैसेपर्यंत वाढलेला आहे. 1750 रुपयेपर्यंत असा फायनल गेलेला आहे.
चला ठीक आहे.
1000 रुपये, 1000, 1100, 11.15, 11.30, 12, 12.15, 12.30, 12.30, 12.30, 12.45, 13, 13.15, 13, यानी कि 13.5, 14.75, 1400 रुपये जी सर.
बघू शकता तुम्ही 14 रुपयाने गेलेला आहे, 1750 रुपयाने गेलेला आहे. फुरसुंगीचाच आपण बाजारभाव आपण बघत आहोत.
16.75, 1600 रुपये, यानी कि 1600 एक दो बार, दो बार अरे यानी कि 1625, 50, 75, 1700 रुपये करो जी. आप लोग 11, 11.30, 12, 12.30, 13.
15, 16, 17. तर शेतकरी मित्रांनो 3 रुपयाने फरक आपल्याला दिसलेला आहे. या ठिकाणी साईज आहे हा 1750 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 3.5 रुपयाचा फरक आपल्याला दिसलेला आहे. आणि हा जो गोल्टा आपल्याला गेलेला आहे फुरसुंगीचा आहे, हा 14 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या समोरचा सुद्धा 17 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 17 रुपये गेलेला आहे, हा 14 रुपये गेलेला आहे आणि हा 17.5 रुपयेपर्यंत गेलेला आहे. जो 17.5 रुपयेपर्यंत गेलेला आहे, मी काही कांदे इथं बघू शकता शेतकऱ्यांनी घेतलेला आहे, झूम करून दाखवतोय. 74 लाईक झालेले आहेत. विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या. सोलापूर जिल्हा येथून तुम्ही हा बाजारभाव बघत आहात. आज सोलापूर मार्केटमध्ये 280 गाड्यांची आवक आलेली आहे. मला लवकर कमेंट करा. 14 रुपयाचा मी हातामध्ये घेऊन दाखवणार होतो, एकदा हातामध्ये घेऊन दाखवतो. आणि तिथं लिलाव चालू आहे चांगल्या क्वालिटीचा. हा 14 रुपयाची साईज बघू शकता तुम्ही, लहान गोल्टी साईज आहे पण फुरसुंगी आहे, हा लाल नाही आहे. लाल कांद्याचा लिलाव आपल्याला अजून बघायचा आहे. हा 14 रुपये गेलेला आहे, त्याच्या बाजूचा 17.5 गेलेला आहे आणि हा पण 17 गेलेला आहे. पुढचा बघूया. काय म्हणतो?
1710 रुपये,
11 लाईक आहे.
1725 रुपये, 30 रुपये,
1750.
आवक ही कमीच आहे.
50 रुपये, 1750.
300 पेक्षा
तर शेतकरी मित्रांनो जो फुरसुंगीचा लॉट आहे तो पुन्हा आपल्याला 1750 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. हा दुसरा लॉट आपल्याला बघायला भेटलेला आहे. दोन लॉट 17.5 17.5 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे फक्त फुरसुंगीला. आणि एक लॉट 17 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. एक लॉट फुरसुंगीचा गोल्टी लहान 14 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. लाल कांद्याचा आपण लिलाव आपण बघितलेला नाही आहे, फक्त फुरसुंगीचा चालू आहे. पुन्हा एकदा मी सर्वांना सांगतोय हा, आणि हा 17, तिथं 17 आणि त्याच्या पलीकडे 17.5.
सुधारणा होण्याची शक्यता आहे.
हाँ बोलो क्या बोले? 1000, 11, 12, 12.5, 13, यानी कि 13, 16, 13.15, 13.5, 16
Solapur Kanda market, Solapur Kanda market.
यानी कि 15, 15.5, 1600 रुपये, यानी कि 1625 रुपये, यानी कि 1600
विनायक दिवे
1650 रुपये चालू आहे.
लाईव्ह तर पाहतोय.
फुरसुंगीचाच लॉट आहे. एवढा दोन वक्कल झाल्याच्या नंतर ना आपण जाऊया लाल कांद्याकडं. आज सोलापूर मार्केटमध्ये 280 गाड्यांची आवक आहे. आवक भरपूर कमी आहे. लागवडमध्ये घट आणि उत्पादनामध्ये घट, त्यामुळे आपल्याला आवक खूप कमी प्रमाणात म्हणलं तरी हरकत नाही. गेल्या वर्षीच्या तुलनेत
30 रुपये,
60% आवक ही कमी आहे.
1700 रुपये, 25 रुपये,
थोडी थोडी किंचित आपल्याला बाजारभाव वाढताना दिसत आहे. 1760 रुपये बाजारभाव चालू आहे.
1760 रुपये, एक, दो बार, दो बार, 1760 रुपये एक करो.
280. तर आपण आता ही तिसरी लॉट बघितलेला आहे, 1760 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तीन लॉट आपल्याला 17 रुपयाच्या पुढे फुरसुंगीचा बाजारभाव आपल्याला बघायला भेटलेला आहे. 1750, 1760 आणि 17 रुपयेपर्यंत असे तीन लॉट आपल्याला, तीन वक्कल आपल्याला बघायला भेटलेला आहे. फुरसुंगीचा सांगतोय मी, लाल कांद्याचा अजून आपण बघितलेला नाही आहे. तर आता आपण लाल कांद्याकडे जाऊया. या ठिकाणी चिंगळी, ॲव्हरेज डॅमेज चिंगळी 400 रुपयेपर्यंत गेलेला आहे. इथे आणखीन एक लॉट आहे फुरसुंगीचा, गोल्टा आहे हा. हा गोल्टा बघूया कुठंपर्यंत जातो, एकदा कमेंट करा. आपण लाल कांद्याकडे जाऊया. हा गोल्टा आहे, फुरसुंगी आहे.
1000 रुपये, 1000 रुपये, एक, दो बार, दो बार, 1000 रुपये, 1100 रुपये, ये देखिए 1100 रुपये, एक, दो बार, दो बार, 11.25, 11.5, 11.75, 12, ये देखिए 12, 12, 12.25, 12.25, 12.5, 12.5, 2.75, 1300 रुपये, 13.25, 1350 रुपये, 1400 रुपये बाबू.
तर 14 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आता आपण लाल कांद्याकडे जाऊया. एकदा तुम्हाला चिंगळी दाखवतो. 400 रुपयेपर्यंत गेलेला आहे चिंगळी. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल. घर बसल्या हा बाजारभाव, सोलापूर जिल्ह्यातील बाजारभाव तुम्ही बघू शकता. आज आवक 280 गाड्यांची सोलापूर मार्केटमध्ये आवक आहे. हा कांदा माझ्या हातामध्ये तुम्ही बघत आहात, चिंगळी साईज 400 रुपयेपर्यंत याला बाजारभाव भेटलेला आहे. आता आपण लाल कांद्याकडे जातोय. एकदा तुम्ही साईज बघून घ्या. हा फुरसुंगी कांदा आपल्याला 17 ते 17.5 रुपयेपर्यंत गेलेला आहे. खरं तर आज NND यांच्या लिलावामध्ये आपल्याला 3 ते 4 लॉट 17, 17.5 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. पाणी जास्त झालेलं आहे या कांद्याला, त्याच्यामुळं हा असा आपल्याला कांदा दिसतोय.
काय भाव गेले?
17, 17.5 गेले. तर लाल कांद्याकडे आपण जाऊया, लाल कांद्याचा लिलाव बघूया. तुम्हाला योग्य माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओ 150 लाईकपर्यंत करून घ्या. सोलापूर मार्केट इथून तुम्ही हा बाजारभाव बघत आहात. आपल्याला आज मार्केटमध्ये चढावड जर दिसली तर आपल्याला पुन्हा बाजारभाव हे तेजी दिसू शकते. खरं तर आज 280 आवक ही खूप कमी आहे त्या तुलनेने.
या ठिकाणी लाल कांदा 12.25 रुपये चालू आहे. गोल्टी साईज आहे, मुकल साईज सुद्धा नाही आहे. 12.25 रुपये चालू आहे. ओके, 12.25 ते 12.5 रुपयेपर्यंत आपल्याला इथं लाल कांदा गेलेला आहे. त्याच्या समोरचा जो गोल्टी साईज आहे, लहान गोल्टी, 675 रुपये चालू आहे. 675 रुपये समोरचा गेलेला आहे. अलीकडे 12.25 ते 12.5 रुपयेपर्यंत गेलेला आहे. पुढे बघूया लाल कांदा. ओके, 900 रुपये चालू आहे. पुन्हा आपण पलीकडे जाऊया. आवाज व्यवस्थित येतोय का मला एकदा कमेंट करा. आता आपण इथे लाल कांदा आहे, हा कोणता साईज आहे बघूया. 2 नंबर साईज आहे का 3 नंबर साईज आहे, मुक्कल साईज आहे का बघूया. लाल कांद्याचा लिलाव चालू आहे. हा गोल्टा साईज आहे आणि मुक्कल साईज याच्यामध्ये मिक्स आहे. फुरसुंगीच्या तुलनेमध्ये लाल कांद्याचा जो भाव आहे तो कमी आहे. अंकुश धन्यवाद. अंकुश, आवाज तुम्हारी आवाज आ रही है साहेब. कैलास धन्यवाद. कैलास कुडते धन्यवाद. समाधान, आज 280 गाड्यांची आवक आहे. 12 रुपयेपर्यंत गेलेला आहे. पलीकडचा आपल्याला गोल्टा आणि काही कांदे त्यामध्ये मुक्कल होते, मुक्कलपेक्षा लहानच होते. गोल्टा साईज आणि गोल्टी, गोल्टा गोल्टी असे कांदे पडले होते. 12 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आता आपण पुढे जाऊया. आता कोणीतरी प्रश्न केला होता की गरवा म्हणजे कोणता आणि फुरसुंगी म्हणजे कोणता, तर हा गरवा आहे, गोल्टी लहान गरवा आहे हा. आणि जो फुरसुंगी आहे तो आपण सुरुवातीला बघितलेला जो लिलाव आहे तो फुरसुंगीचा लॉट होता. या ठिकाणी कदमांना यांचा लिलाव सुरू झालेला आहे. बघूया काय जातोय.
850 रुपये गोल्टी चालू आहे. 850 रुपये गोल्टी. आज आवक कमी आहे म्हणून आपल्याला मागणीमध्ये तेजी दिसू शकते. लहान गोल्टी 800 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढे बघूया. 10.5 रुपये, 11 रुपयेपर्यंत चालू आहे. लाल कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. हर्षवर्धन यांचा कमेंट आहे, आज बँगलोर मार्केटमध्ये 1 रुपये ते 2 रुपये किलो तेजी आहे. 7890 हर्षवर्धन, धन्यवाद. कोणत्या बँगलोर लोकल का सोलापूर कांद्याला तुम्ही बोलत आहात? 11.5 रुपये आता चालू आहे लिलाव. 11.75 रुपये 25 पैसे 20 पैशाने आपल्याला बाजारभाव पुढे जाताना दिसत आहे. 12 रुपयेपर्यंत पोहोचला आहे. आज पुन्हा लाल कांद्याला सरासरी बाजारभाव 12 रुपये दिसत आहे. 140 लाईक झालेले आहेत. फक्त मी फक्त बाजारभाव दाखवण्याचा प्रयत्न असतोय माझा. आवक किती आहे, कोणत्या कांद्याला कसा बाजारभाव आहे, फक्त एवढं दाखवण्याचा प्रयत्न असतो आपला व्हिडिओच्या माध्यमातून. तुमच्यासाठी घरबसल्या माहिती मिळावी यासाठी उपयुक्त व्हिडिओ वाटत असेल तर आपल्या चॅनलला एकदा लाईक करून घ्या. 140 लाईक आहे, 200 लाईकपर्यंत घेऊन चला. 1225 रुपये बघू शकता. 25 पैसे 25 पैसे नाही इथे आपल्याला बाजारभाव थोडी हळूहळू पुढे सरकताना दिसत आहे. 1200 रुपयेवरून 1225 रुपयेपर्यंत असा फायनल गेलेला आहे. गोल्टा साईज आहे तो आणि त्याच्या अलीकडचा लहान गोल्टी होता. जवळजवळ आज पुन्हा जो लाल कांदा आहे तो सरासरी बाजारभाव आपल्याला गेले 4 दिवस सारखा बाजारभाव आपल्याला दिसून येत आहे. जो सरासरी लाल कांद्याचा बाजारभाव आहे गेल्या 4 दिवसापासून आपल्याला 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये असा सरासरी बाजारभाव दिसत आहे. आणि जो एक नंबर माल आहे, एक नंबर कांदा आहे, गोळा कांदा, त्याला मात्र आपल्याला 14 रुपये पर्यंत एवढाच बाजारभाव दिसून येत आहे.
खरं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काहीतरी ठोस घोषणा होईल अशी आपल्याला अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या बजेटमध्ये आपल्याला बघायला भेटेल, ऐकायला भेटेल किंवा कांद्याला हमी भाव मिळेल, निर्यात धोरणात काहीतरी बदल होईल, स्थिर मजबूत कन्फर्म अशी काहीतरी योजना राबवण्यात येईल असं आपल्याला बजेटमध्ये वाटत होतं परवा दिवशी, पण त्या परवा दिवशीच्या बजेटमध्ये काहीही असं झालेलं नाही आहे. या ठिकाणी आपल्याला शेतकरी बांधव गेल्या 8 महिन्यापासून संकटात आहेत. बाजारभाव कवडीमोल बाजारभाव विकत आहे. सरकारकडून आशा करण्यात येत होती, पण तसं काहीही करण्यात आलेलं नाही आहे. आपल्याला कोणताही दिलासा किंवा लाभ आपल्याला कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी बघायला भेटलेला नाही आहे. दुर्दैवाने यंदाच्या जो बजेटमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कुठलाही स्थान किंवा कुठलाही मदत, हमीभाव याची घोषणा केली गेलेली नाही आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय का एकदा कमेंट करा. पुढे जाऊन बघूया. 160 लाईक झालेले आहेत, 200 लाईकपर्यंत घेऊन चला. आता जो बाजारभाव आहे तो आपण गोल्टा साईज आहे, मोकल साईजपेक्षा लहान आहे, 12.5 11.75 रुपयापर्यंत चालू आहे. ಬಸವೇಶ್ವರ ಇವ್ರದ್ದು ಕಮೆಂಟ್ ಬಂದಿದೆ, ಸರಿ, thank you, ಧನ್ಯವಾದಗಳು. ಯಾವ ಊರಿಂದ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ? ಇವತ್ತಿಂದು ಮಾರ್ಕೆಟು ಸರಾಸರಿ ಮಾರ್ಕೆಟ್ ಅದೇ ಇದೆ, 1200 ರೂಪಾಯಿ, 1300 ರೂಪಾಯಿ ಹಿಂಗೆ ನಡೀತಾ ಇದೆ. आपण कदमांना यांचा लिलाव आपण बघत आहोत. आता जो पुढचा लॉट आहे तो 13 रुपयापासून सुरुवात झालेला आहे. येलोराचा कांदा आपल्याला दिसतोय, 1600 रुपये भाव चालू आहे. 1625, 25 पैसे, 25 पैशाने पुन्हा वाढून 16.25 रुपयेपर्यंत. कोणता आहे हो वाण, कोणता आहे? पंचगंगा आहे का? किती महिन्याचा आहे? 4 महिन्याचा आहे. हा 2 नंबर कसा गेला? 2 नंबर आणि तो 1 नंबर 16.25 आणि हा 13.5. तर शेतकरी मित्रांनो, 2 नंबर 13.5 रुपयेपर्यंत पंचगंगाचा हा वाण आहे. शेतकरी बांधवांना आपण विचारलेला आहे. या ठिकाणी शेतकरी आहेत, तर 13.5 रुपयेपर्यंत पंचगंगा आहे. 4 महिन्याचा हा पीक आहे.
172 लाईक झालेले आहे, 200 लाईकपर्यंत घ्या. आशा करतो तुम्हाला चांगला व्हिडिओ विश्लेषण किंवा माहिती योग्य तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवत आहे. 2 नंबर हा 13.5 रुपयेपर्यंत गेलेला आहे. याच्यामधलेच निवड केलेला 1 नंबरचा जो लॉट आहे तो इथे आहे. हा 16.25 रुपयेपर्यंत आपल्याला कदमांना यांच्या लिलावामध्ये लाल कांद्याला पंचगंगाचा हा वाण आहे. 4 महिन्याचं पीक आहे. पांडुरंग यांचा कमेंट आहे, सरकार नालायक आहे, ते भाजपाला मत देऊ नका. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, यावेळेस नक्कीच बघून अभ्यास करून, गेल्या 10 महिन्याचा अभ्यास करून बाजारभावाची परिस्थिती बघून नक्कीच सर्वांना ज्यांना योग्य वाटेल ते त्यांना मत करतील. तर पंचगंगाचा होता, शेतकऱ्यांना आपण विचारलेला आहे, 4 महिन्याचा होता. पहिला लॉट आपल्याला लाल कांद्याला 16.25 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. हा 13 रुपयेपर्यंत गेलेला आहे. गोल्टी साईज आहे. 13 रुपयाची एकदा साईज मी तुम्हाला दाखवतोय. हा येलोरा वाटतोय, 13 रुपयेपर्यंत गेलेला आहे. मगाशी आपण पंचगंगाचा बघितला होता, 13.5 रुपये 2 नंबर साईज गेली होती. आणि जी 3 नंबर, जो 2 नंबर आहे तो 13.5 गेला होता मगाशी पंचगंगाचा, आणि त्यातला 1 नंबर 16.25 गेला होता. हा येलोरा आहे का पंचगंगा आहे मला एकदा तुम्ही कांदा बघून कमेंट करा. इथे शेतकरी नाही आहेत, त्यांना विचारलं असता आपण. जवळजवळ 4 महिन्याचा हा सुद्धा पीक असावा. हा 13 रुपयाने गेलेला आहे, गोल्टी साईज. 182 लाईक झालेले आहेत. व्हिडिओला लाईक करून घ्या. 200 लाईक झालेले नाही आहेत. या ठिकाणी 13 रुपये चालू आहे. हा 2 नंबर सरासरी आहे का 1 नंबर आहे तेवढा बघायचा आहे. गर्दी भरपूर आहे. गरजे 215 यांचा कमेंट आहे. हाताला आपल्याला पुन्हा हा 14 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. पुढे गरवा आहे, बघूया गरवा काय जातोय. कोणीतरी मागाशी कमेंट केलं होतं गरव्याचा लिलाव दाखवा. पांडुरंग यांचा कमेंट आहे, गाव कुठलं? मी इथलाच आहे, सोलापूरचाच आहे.
तर विनायक मोपकर, धन्यवाद सर्वात पहिली कमेंट. आता विनायक मोपकर परत एकदा कमेंट येईल. आवक किती आहे? ओके, काही कमेंट आहेत. आवक किती आहे? आज आवक 280 गाडीपर्यंत आवक आहे. आज पुन्हा आपल्याला जो बाजारभाव आहे सरासरी 12 रुपये 13 रुपयेपर्यंत दिसलेला आहे लाल कांदा सरासरी. आणि जो हायेस्ट फुरसुंगीचा आहे तेवढा मात्र आपल्याला फुरसुंगीला बाजारभाव दिसलेला आहे. धन्यवाद विनायक मोपकर. जय जवान जय किसान.